नमस्कार मंडळी, आज म्हणजे नाश्त्यासाठी काय बनवावं तर चपातीचं पीठ मळून ठेवलं होतं मी फुलक्यांसाठी. आणि एका कुकरमध्ये दोन बटाटे, हिरवे वाटाणे नुसते धुवून घातले होते, पाणी घातलं नव्हतं त्यामध्ये. दोन शिट्टा कुकरला काढून घेतल्या. त्यानंतर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं, त्यामध्ये जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घातला, एक बारीक चिरलेला कांदा घातला, अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला घातला. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट एक चमचा घातली, धने जिरे पूड हळद पूड अर्धा अर्धा चमचा घातला. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला चार चमचे घातले, कढीपत्ता पाच सहा पाने घातली. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर त्यात बटाटा उकडलेला घातला, मीठ चवीनुसार घातलं आणि मसाला करून ठेवला होता तीळ जिरे कोथिंबीर लसूणचा तो दोन चमचे घातला. त्यानंतर गरम पाणी घातलं, हिरवे वाटाणे घातले, कोथिंबीर वरून घातली आणि एक पाच मिनिटासाठी उकडत ठेवलं, शिजत ठेवलं. त्यानंतर इकडे फुलके करून घेतले. मस्तपैकी नाश्ता तयार झाला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा.